नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचं विधान केलं आहे. इंडिया आघाडीच्या जागा वाटपाबाबत त्यांनी मोठं विधान केलं आहे. प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे यांची चर्चा झाली आहे. आंबेडकरी विचारांची जनता कोणत्याही परिस्थितीत संविधानाची नासधूस करणाऱ्या नरेंद्र मोदी यांना मत देणार नाही. प्रकाश आंबेडकर यांचा देखील हाच विचार आहे. लवकरच याबाबत निर्णय होईल. महाविकास आघाडीत एकमत नक्की आहे. अकोला ही जागा परंपरेनुसार प्रकाशजी लढतात, त्यांनीच ती लढावी, असं देखील संजय राऊत म्हणाले. उरणमधील एका शाळेतून धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बलात्काराच्या गुन्ह्यासाठी आजन्म कारावासाची शिक्षा भोगत असलेल्या आसाराम बापूचा पुळका उरणमधल्या एका शाळेला आला आहे. संस्कार सरिता नावाचे आसाराम बापूंचे पुस्तक उरण येथील जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांना वाटण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला. एवढंच नव्हे तर पूर्व प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना ते पुस्तक वाटून त्यावर परीक्षा घेण्याची तयारीही मुलांकडून करून घेण्यात येत आहे. घृणास्पद गुन्ह्याची शिक्षा भोगणाऱ्या आसाराम बापूविषयी अभ्यास करायला लावून शाळेला मुलांवर कोणते संस्कार करायचे आहेत, असा प्रश्न पालकांकडून उपस्थित केला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरील वक्तव्य मालदीवला चांगलंच अंगलट येणार आहे. सोशल मीडियावर बॉयकॉट मालदीव ट्रेंड सुरू झाला आहे. भारतीयांनी आपला मालदीव दौरा रद्द केला आहे. आतापर्यंत 800 जणांना हॉटेल बुकिंग रद्द केले आहे. 2300 फ्लाईट तिकीट रद्द करण्यात आले आहेत. ही संख्या वाढतच आहे. केवळ सर्वसामान्य भारतीयच नाही तर अख्खं बॉलिवूड पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थनार्थ आहे. बॉलिवूडमधील अनेक कलाकारांनी मालदीवऐवजी लक्षद्वीपच्या पर्यटनाला जाण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्रात खळबळ उडवणारी घटना, पोलीस दलातील अत्यंत धक्कादायक बातमी. मुंबई पोलीस दलातील 8 महिलांकडून पोलीस अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. पोलीस उपायुक्तांसह 3 अधिकाऱ्यांकडून बलात्कार होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या 8 महिला याबाबत पोलिसांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलं आहे. या महिला पोलिसांच्या पत्रामुळे मुंबई पोलीस दलातील अत्यंत गंभीर बाब समोर आली आहे. महिला पोलिसांच्या या पत्राची गंभीर दखल घेण्यात आली आहे आणि या घटनेची सखोल चौकशी देखील होणार आहे. काही वयाच्या नंतर थांबायचं असतं. वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा आहे, परंतु काही जण ऐकायलाच तयार नाही. 80 वय झालं तरी माणूस रिटायर्ड होईना, 84 वय झालं तर तुम्ही थांबा ना, अरे काय चाललंय तुमचं, असा सवाल अजित पवार यांनी अप्रत्यक्षपणे शरद पवार यांना विचारला. पुढे अजित पवार असे म्हणाले, आम्ही आहोत ना करायला, काही चुकलं तर सांगा ना आम्हाला, आमच्यात तेवढी धमक आणि तेवढी ताकद आहे. कल्याणमध्ये अजित पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला, त्यावेळी अजित पवार यांनी भाषण केलं. तेव्हा त्यांनी शरद पवार यांच्यावर भाष्य केलं. तर शरद पवार यांच्या वयावर टीका करत केलेल्या अजित पवार यांच्या वक्तव्यावर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पलटवार केलाय. बापाला कधी रिटायर्ड करायचं नसतं, बाप हे घरातलं ऊर्जा स्रोत असतं, आई बाबाविना घर सुनं सुनं असतं, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले.